तुम्हाला ओळख, तुम्हाला नाही ओळखली की
बस ना,
मक्काला नाही का, मक्कामध्ये.
किती जण आहेत?
बघ रे सार्थक.
हा.
तिळगुळ घ्या, गोड बोला. मग आणलेत मी विकत तुमच्यासाठी. विकत आणली मग.
आम्हाला विचारू घ्या.
मग तिळगुळ घ्या, गोड बोला.
ये इथं बस. ये नाही इथं.
बाई, इथे बरं मांडी बसली नाही तुम्हाला. तुम्ही राहिलं.
ये तू.
तिला लावायचंच राहिलं
बस ना.
आणखी पोरांनी माझ्यासाठी.
हा, भर ना. नाही नाही नाही, जाऊन दे.
चांगलं सार्थक सारखं तुम्हाला काम करू लागतं.
नाही करीत बाई, तुला आगाव झाले आता.
यो काय दिसतोय ना आम्हाला केलं.
इधर तुला द्यायचं राहिलं ना.
तिळगुळ टाका त्याच्यात.
तो करतोय की सगळं काम पुढे.
कोण नाही करत तो.
सार्थक, सार्थक, टाक खाली, टाक टाक. आम्ही तेच म्हणलं त्याला.
मम्मीला
अगं बाई, इथलं हिला तर मी ओळखली नाही.
नाही का, साडीवर पहिल्यांदा बघितलं असेल. जर आता बसली तर मांडी घेऊन बसतो.
चालतंय.
आणि यांना पिऊ दे मग नंतर.
तुम्ही प्यायचं का?
चल काय नाही.
नाही, त्याला काय तर
हा.
दिलं ना.
फुलाचं फुल म्हणलं, मलाच दिलं नाही.
कोणतं नाही दिलं का
अरे अरे,
कुठं दिलंय?
बाई?
तुम्ही दिल्यात ना म्हणून तो म्हणलाय.
हा, मग मलाच दिलं नाही म्हणलं, काय देऊ मी? तिला द्यायचंय ना.
तुम्हाला काही गरज नाही, तुम्ही फुलातच राहताय
अहो पण द्या ना, परत वापस देते की.
देते देते. गणपतीला बसवले हत्तीचे कान, गणपतीला बसवले हत्तीचे कान, शरदरावांमुळे मिळाला मला हळदी कुंकवाचा मान.
छान.
हा, घे आता. इथं असं असं पाणी जात.
असं जातं उजव्या हाताने जातं का नाही?
नाव नाव शिकन मी घेतलं, नाव शिकन, बाकीच्यांनी घ्यायचं नाव.
नाही, नाही, आवर, आवर.
मी फक्त ऐकणार.
घे घे घे, आवर.
असं.
कशी आगाऊ आहे, घे पटकन. घे, घे. ऑप्शन नाही, मी दारात त्यासाठी उभी राहिले, जाऊन दे.
स्वयंपाक बनवलं नाही, सगळ्यांना इथं आणायला लागलं सगळ्यांना आणायला
जेवून जायचं, जेवून जेवायला घेऊन ये, फोन करून घरी बोल, तू इथून जायचं नाही.
घ्या पटापटा.
जाऊ द्या की, घ्या ना, कुठं गडी माणसं तुम्हाला बायांमध्येच घ्यायचं.
घ्या बाई, ज्याला
आठवलं पाहिजे ना ऐन वेळेस.
बरं, घे, ती घे.
तुम्ही मेस घ्यायला काय तेव्हा तुम्हाला सारख्याला काय झालं होतं, नाव घ्यायचं.
आम्ही पाठ करून आलो असतो ना. असं थोडी नाही, असं काही एकूण जुळलं की नाव.
आठवण गेलं की घेऊन टाकायचं.
करायचं नाव येते आता.
दोन करता घ्या हो.
मलाच येत नाही.
ते वैतागलेले दिसते.
घ्या घ्या.
मोबाईल मधून घेऊ का?
घ्या. कोणाला आठवलं त्यांनी सांगा. मनीषाला आठवलं का?
आठवलंय आठवलंय.
किती आता आहे तुम्हाला तरुण पिढीला काय रोग आलाय नाव घ्यायला? घ्या की.
म्हाताऱ्या कशाने झालं तुम्ही?
कशाने पोरं लग्नाला आले? Suvarna Dhaybarच्या इथं
कोण म्हणेल पोरं लग्नाला आलं?
तिचं घे ना, इकडून ये ना समोर.
Suvarna Dhaybarच्या इथं जमल्या साऱ्या मैत्रिणी वाण घ्यायला, संतोष रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
जमला का?
आपण
आठवलं का?
घ्या ऐकू येतात नाही.
सांग लगेच.
हा, घ्या.
घ्या ना मोठ्यांनी, मग आम्ही घेऊ.
आता की मी घेतलं की.
घ्या राहिल्या, घ्या राहिल्या.
हो, लांबल्याचं कुकाणा घ्या, म्हाताऱ्या झाल्या म्हणलं ना आम्ही.
घ्या मीरा, घ्या.
लांबल्याचं कुकाणा घ्या आता.
राजा पाखरू चरत होतं वनाला, विठ्ठल पाटलात नाव घेते सक्रात सणाला.
वा वा वा. घ्या मनीषा ताई.
हे बघ धर. येतं का?
घ्या घ्या, तुम्ही घ्या तर.
फुटबॉल हा लहान मुलांचा खेळ, संतोष पाटलाचं नाव घेते झाली रात्रीची वेळ.
छान छान. रात्रीची. अर्चना.
हसले नाही याच्यावर काय तुम्ही?
घ्या.
तुम्ही हसले नाही काय?
अहो, घ्यायचं असतंय. हळदी कुंकू ना.
तुम्हाला दाखवू का जरा?
ज्याला आठवलं त्याने घ्यायचं लवकर.
माझ्या शेजारणीने नाव घेतलं, माझा उखाणा त्याच्यातच होत.
नाही, बरं.
फक्त नाव बदलायचं फक्त.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, अमोलरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी खास.
हा, छान छान. येत होतं उगाचच भाव खाल्ला बरं का.
नाही हो, जरा डोक्यात ताण द्यायला.
ये मग जुळालं की होते.
हो, चला आपलं नाव झाले.
ए,
मी वर नाही बघत.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, प्रमोदरावांचं नाव घेते बायको या नात्याने.
पिंडीवर बेल वाहते वाकून, मयूररावांचं नाव घेते तुमचं सर्वांचं मान राखून.
वा वा वा, thank you. मान राखलं.
आता मी घेते बरं काय.
मी मनाने म्हणले बरं का.
मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, मोठ्या समुद्रात छोटीशी होडी.
साई विनोदरावांचं नाव घेते वंशारूची आई.
तयार का होत्या की नाव घ्यायला?
वाट बघत होते कोण घेत आधी.
तिळगुळ घ्या गोड बोला. तशी तू गोडच बोलते म्हणा. आता फुलं नाही राहिले तुला. आता एक उखाणे घे छान.
अरे बापरे. असं पण आहे का?
त्याशिवाय नाही बाहेर जायचं परवानगी.
सगळ्यांनी घेतले.
सार्थक.
झुंझुन जाते खिडक्याला पाती, अडकी त्याला तीन तारा, अडकी त्याला घुंगरे बारा, तिकडून आला व्यापारी, व्यापारी देतो सुपारी, पान खाते करा करा, घाम येतो दरा दरा, वाडा बांधते भिंगेचं, वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्याला सात दरवाजे, सात दरवाजाला सात कुलपे, सात कुलपाला सात किल्ल्या, आत गए मध गए मधल्या घरात बेड, बेडवर गादी, गादीवर उशी, उशीवर कबशी, कबशीत कप, कपात घड्याळ, घड्याळात वाजले एक, नितीन रावांचं नाव घेते पांडुरंग राऊताची लेक.
तर कसा वाटला माझा हळदी कुंकाचा व्हिडिओ? ते व्हॉइस काय मी म्हणजे बंद नाही केला, ओरिजिनल आहे ना तोच ठेवला, कारण बऱ्याच लोकांना ओरिजिनल आहे ना तेच ऐकायला आवडतं आणि सगळेजण माझा आवाज ऐकून बोर पण झाले असेल, त्यामुळे म्हटलं चला माझ्या गोड मैत्रिणींचा आवाज ऐकून तुम्हाला थोडंसं छान वाटेल, त्यामुळे मी आवाज तसाच ठेवला आहे नॅचरल, त्याला काय मी एडिट वगैरे केलं नाही. तर हळदी कुंकाचं ठरलं होतं करायचं, पण नाही का आरीवरचा क्लास लावल्यामुळे ना कधी करावं कधी करावं वेळच भेटत नव्हता, पण म्हटलं केलं तर पाहिजेच. नंतर लग्न वगैरे काय काय कार्यक्रम, यात्रा, आमच्याकडे यात्रा पण चालू होतात आता, त्याच्यामुळे मग रथसप्तमीच्या आत आवरून घ्यायचं होतं मला. मग मी क्लासवरून येतानाच वाण घेऊन आले आणि अचानक ठरवलं की आजच करायचं, त्याच्यामुळे पूर्ण दिवस कामातच गेला. हळदी कुंकू झाल्यावर मी सगळ्यांसोबत छान छान असे फोटो काढले, कारण ह्याच आठवणी असतात. माणसं आयुष्यात येतात जातात पण आठवणी मात्र कायम लक्षात राहतात, त्यामुळे हे फोटो स्वरूपात त्या लक्षात राहाव्यात आठवणी, म्हणून मी छान छान फोटो काढले सगळ्यांसोबत. त्याचबरोबर आमच्या आहोंसोबत पण छान पतंग घेऊन फोटो काढले. चला मग व्हिडिओ इथेच एंड करते. Bye bye.